ग्रामदैवत श्री खंडोबा महाराजांच्या चंपाषष्ठी उत्सवात श्री खंडेराव महाराज माळसादेवी सप्तशृंगी मातेच्या घटस्थापनेने उत्साहास प्रारंभ होत आहे. शनिवारी दिनांक 7 पर्यंत चालणाऱ्या या उत्सवात हरिनाम सप्ताहाबरोबरच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून चंपाषष्ठीच्या दिवशी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आदिमाया सप्तशृंगी व खंडेराव महाराज यांच्या भेटीचे ठिकाण म्हणून समजल्या जाणाऱ्या वणी येथील श्री क्षेत्र खंडेराव महाराज मंदिरात मार्कंड भैरव षष्ठार उत्सव समारंभ दिनांक 3 पासून चंपाषष्ठी उत्सव संपन्न होत आहे. यात्रा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर प्रवेशद्वार व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या उत्सव काळात दररोज सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत मल्हार विजय ग्रंथाचे पारायण, सकाळी 8:30 वाजता आरती, सायंकाळी 6 वाजता सांज आरती संपन्न होणार आहे. तसेच 4 दिवसीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन योगेश महाराज जाधव, संगमनेर वणी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. मंगळवार दिनांक 3 ते शुक्रवार दिनांक 6 या दरम्यान दररोज सायंकाळी 6 ते 7 या वेळेत हरिपाठ, तर रात्री 8:30 ते 10:30 या वेळेत अनुक्रमे ज्ञानेश्वर महाराज तांबे जेऊर नेवसा, ज्ञानेश्वर महाराज दोरकर आळंदी, साध्वी वैष्णवी सरस्वती दिदी माळदी देवाची, मंगेश महाराज वराडे बुलढाणा यांची कीर्तन सेवा होणार आहे. चंपाषष्ठीचे यात्रोत्सवानिमित्त शनिवारी दिनांक 7 रोजी सकाळी 6 वाजता मल्हार विजय ग्रंथ पारायणाची सांगता होणार असून सकाळी 7 वाजता चांदुरी व चंदनपुरी येथून कावडीने आणलेल्या जलाने श्री खंडेराव महाराज म्हाळसादेवी सप्तशृंगी माता मूर्तीचा जलाभिषेक व पंचामृत महापूजा संपन्न होईल. त्याच दिवशी दुपारी 12 वाजता खंडेराव म्हाळसाबाई यांचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. यानंतर भाविक वांग्याचे भरीत व भाकरीचा नैवेद्य दाखवतील. यासाठी मंदिर व्यवस्थापनाकडून स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता मल्हारी मार्तंड रथाची तसेच मंदिराचे पुजारी व बारागाड्या ओढणारे पुजाराम पानसरे यांची गावातून मिरवणूक काढण्यात येईल. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर मंदिर प्रांगणात बारागाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होईल. यानंतर श्री खंडेराव महाराज मंदिरात महाआरती संपन्न होऊन भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्रभर परंपरेनुसार शिव मल्हार वाघय मंडळ छत्रपती संभाजीनगर यांचे जागरण गोंधळाचा कार्यक्रम व पहाटे लंगर तोडून आरतीने चंपाषष्ठी उत्सवाची सांगता होणार असल्याची माहिती मंदिराचे पुजारी पुंजाराम पानसरे यांनी दिली असून आयोजित विविध धार्मिक कार्यक्रमाचा भाविक ग्रामस्थांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजक खंडेराव मित्र मंडळ यांनी केले आहे. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.